स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण फ्रेश अर्धा किलो तोंडल्यांपासून भरलेली तोंडल्यांची भाजी बनवणार आहोत. भरलेली तोंडली करण्यासाठी आपण आता स्वच्छ पाण्याने तोंडली धुवून घ्यायची आहे. तोंडलीची भाजी करण्यासाठी आपण सर्व साहित्य काढून घेतलं आहे. कोथिंबीर, अद्रक, कढीपत्ता, फुटाण्याची डाळ, लसूण आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता आपण लसूण सोलायचा आहे. लसूण सोलायला आपल्याला वेळ जर कमी असेल तर आपण एक ट्रिक वापरणार आहोत. हा लसूण असा मोकळा करून घ्यायचा आणि बत्त्यानी तो लसणाच्या कुडीवर दाबायचं, म्हणजे लसूण झटपट सोलला जातो. आणि जर लसूण पिकलेला असेल तर तो बाजूला काढायचा आहे आणि पांढरा शुभ्र लसूण असेल तोच घ्यायचा आहे. हा पिकलेला लसूण आहे तो आता आपण काढून टाकणार आहोत. आणि अशा पद्धतीचे जे डाग नसलेले लसूण आहेत ते आपण घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं बत्त्यानी तोंडावर लसणाच्या कुडीच्या तोंडाजवळ थोडा दाब द्यायचा बत्त्यानी आणि अशा पद्धतीने झटपट आपला लसूण सोलून होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लस सोललेला लसूण, अद्रक, कढीपत्त्याची पानं, कढीपत्ता भरपूर घ्यायचा त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि एक छोटी वाटी आपण फुटाण्याची डाळ घेतली आहे आणि कोथिंबीर काड्यांसकट कोथिंबीर घ्यायची आहे. आणि हे सर्व मिश्रण आता आपण मिक्सरला काढून घेतले. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आपण मोठी वाटी. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वन फोर्थ चमचा हळद आणि चार ते पाच चमचे लाल तिखट आपण घेतलं आहे. हे कांदा लसूण मसाला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही रेग्युलर तुमच्या घरात जे लाल तिखट आणि मसाला वापरता ते आपण वापरू शकता. आणि दोन चमचे आपण मीठ घेतलं आहे. तोंडली कट करण्याची आपण दोन पद्धती दाखवणार आहोत. प्रथम ही आपण रेग्युलर पद्धतीने आपण तोंडली कट करतो. पोटामध्ये अशा पद्धतीनं सुरीने कट करायचं आहे. आपण वांगी भरलेली वांगी करतो त्या पद्धतीनं. आणि दुसरी आपण एक पद्धत दाखवणार आहोत, त्यामुळे झटपट तोंडलीची भाजी करण्यासाठी आपल्याला प्रत्येक तोंडली क पोटामध्ये कट करत बसायला वेळ नसतो. अशा वेळेला अशा खलबत्त्यामध्ये तुम्ही क पोटा तोंडाजवळ प्रेस करून फोडून घेऊ शकता आणि अशा पद्धतीनं मसाला त्याच्यामध्ये भरला जातो. ही झटपट पद्धत आहे. कमी वेळेमध्ये झटपट आपल्याला भरलेली तोंडलीची भाजी आपण करू शकतो.
आता आपण एक मिक्सरला फक्त एक गरका मारून मिक्सर मुलामध्ये सर्व मसाला मिक्स करून घेतला होता. जास्ती बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. ही अशा पद्धतीची पण भरलेली भाजी केली जाते. बरेच जण प्र ग्रेव्ही करतात, प्रत्येक वेळेला ग्रेव्हीची भाजी खायचा कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीची पण भाजी खायला खूप छान लागते. यामध्ये आपण फुटाण्याची डाळ वापरली आहे, फुटाण्याची डाळीमुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आपण या मसाल्यामधला थोडा मसाला बाजूला काढून ठेवला आहे आणि जेवढा मसाला लागेल तेवढा मसाला वापरून आपण ही भाजी करायची आहे. आणि शिल्लक जर राहिलेला मसाला असेल तो आपण दुसरी कधी कुठली भाजी भरलेली करायची असेल तेव्हा आपण हा मसाला वापरू शकतो. अशा पद्धतीनं आपण सर्व मसाला आणि तोंडली एकत्र करून घ्यायचे आणि नंतर आपण सर्व मसाल्या प्रत्येक तोंडलीमध्ये जर मसाला भरायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा नुसतं हा हाताने मसाला फिरवून तोंडली भरू शकता किंवा वेळ असेल तर प्रत्येक तोंडली प मध्ये पण पोटामध्ये मसाला भरू शकता. अशा पद्धतीनं आपण आता एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल तापलं की आपण मोहरी घालायची आहे, जिरे, हिंग, कढीपत्ता. कढीपत्ता असेल तर भरपूर घाला, खूप छान टेस्ट येते. हळद घातली फोडणीमध्ये, कलर सुंदर येतो. आपण तोंडली जी भरली होती त्याच्यामध्ये सर्व मसाला व्यवस्थित घातलेला आहे, त्यामुळे आता वरून मीठ वगैरे घालायची काही गरज नाही आहे. त्यामुळे तेलामध्ये छान असे तोंडली परतून घ्यायचे आणि एक मस्त वाफ द्यायची. एक पाच मिनिटासाठी आपण तोंडली वाफवणार आहोत. तोंडलींना एक वाफ दिल्यानंतर आपण उरलेला जो शेंगदाण्याचा कूट आणि बाकीचा जो मसाला होता तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपण सर्व मसाला या भाजीसाठी वापरला नाही आहे, जेवढा आपल्याला गरजेचं आपल्याला ग वाटतो तेवढाच आपण मसाला घालायचा आहे आणि शिल्लक राहिलेला मसाला आपण दुस रेग कुठली भे भरलेली भेंडी किंवा भरलेलं वांगं करणार असू तेव्हा आपण तो मसाला वापरू शकतो. तोंडली परत एकदा आपण पाच मिनिटासाठी वाफवली आहेत. छान आपली तोंडली वाफली आहेत. अशा पद्धतीने पोपटी कलर आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला तोंडली वाफवून घ्यायची आहेत. आणि तोंडली झाली आहेत का ते एकदा चेक करायचं आहे. स्पूननी तोंडलीला आपण चेक करून बघणार आहोत आपला आपली तोंडली शिजली आहेत का, आणि जर शिजलेली असतील तर आपली भाजी ही खाण्यासाठी रेडी आहे. कमी वेळेमध्ये झटपट होणारी भरलेली तोंडलीची भाजी नक्की करा आणि रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.